नमस्कार, आज आपण शाळेचा डबा भाग सहा बघतो आहेत. यामध्ये लहान सुट्टीसाठी मस्त असं हे व्हेज सँडविच बनवलेलं आहे. त्याचबरोबर मोठ्या सुट्टीसाठी छोले पुरी बनवलेली आहे. या दोघही रेसिपींचं परफेक्ट नियोजन कसं करायचं आहे या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे अगदी कमी वेळेत ह्या दोघही रेसिपी पटकन बनवून तयार होतील. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. तर सगळ्यात आधी आपण इथं व्हेज सँडविच कसं बनवायचं आहे ते बघूया. इथं मी दोन ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत, त्यांना वरच्या साईडने बटर लावून घेते आहे. बटर लावून झालं का लगेच यावर एक चमचा इतकं मेयोनीज टाकून घेते आहे आणि ते स्लाइसवर स्प्रेड करून घेते. त्याचबरोबर दुसऱ्या स्लाइसवर मी टोमॅटो केचप टाकून घेते आहे आणि तोही स्प्रेड करून घेते. यावर आता आपण काही भा व्हेजिटेबल्स ठेवूया. तर इथं मी टमाटा कापलेला, त्याचबरोबर शिमला मिरची बारीक कापलेली आणि बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकून घेतल्यानंतर यावर स्लाइस केलेली काकडीसुद्धा टाकून घेते आहे. याला आता थोडा तिखटपणा येण्यासाठी चिली फ्लेक्स टाकून घेते आहे आणि टोमॅटोची जी स्लाइस आहे ती अशा प्रकारे वरून वरून ठेवून यावर बटर लावून घेते आहे. इथं आपलं हे सँडविच रेडी झालेलं आहे. तर याला थोडं ग्रिल करून घेऊया. तर तव्यावर मी तूप लावून घेते आहे आणि यावर मीडियम फ्लेमवर आपण आता हे सँडविच ग्रिल करून घेणार आहोत. थोडंसं प्रेस केल्याने भाज्या ह्या व्यवस्थित आत सेट होतात. एक बाजू छान क्रिस्पी झाल्यानंतर दुसरी बाजूही मस्त क्रिस्पी झालेली आहे. इथं लगेच मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि कापून घेते. तर बघू शकतात अतिशय सुंदर आणि मस्त टेस्टमध्ये हा आपला व्हेज सँडविच बनवून तयार झालेलं आहे. तर लगेच टिफिन भरायला सुरुवात करते. मुलांना अशा चटपटीत गोष्टी फार आवडतात म्हणून लहान सुट्टीसाठी हा स्पेशल डबा बनवलेला आहे. तर आता मोठ्या सुट्टीसाठी मसाला छोले कसा बनवायचा आहे ते बघूया. तर आधी आपण मसाला बनवून घेऊया. तर एक टमाटा बारीक चिरलेला, एक कांदा बारीक चिरलेला, त्यासोबत पाच सहा लसूण पाकळ्या, तीन ते चार लवंग, तीन ते चार मिरे, एक इंच दालचिनीचा तुकडा, एक इंच अद्रक हे सर्व मिक्सरमधून टाकून फिरून घेतलेलं आहे. तर इथं आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. इथं मी एक वाटी हरभरा हा रात्रीच शिजवून ठेवलेला होता, कारण की सकाळी घाई गडबडीत हा हरभरा शिजवायला खूप वेळ घेतो. त्यासाठी रात्रीच शिजवून हा फ्रीजमध्ये ठेवायचा आणि ऐन वेळेस सकाळी हा फ्रीजमधून काढल्यानंतर याला दहा मिनटं गरम पाण्यात ठेवायचं. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे इतकं तेल टाकून घेते. तेल गरम झालं का लगेच यात जिरं मोहरी घालून घेतलेलं आहे. आता यात दोन चमचे लाल तिखट, त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला आणि यात आता पाव चमचा इतकी हळद टाकून हे सर्व मसाले तेलात परतून घेते. दोन मिनटं परतल्यानंतर यात मिक्सरमधून काढलेलं वाटणसुद्धा यात टाकून घेते आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. हा मसाला अगदी पटकन बनतो आणि छोल्याच्या भाजीला अतिशय सुंदर चवसुद्धा येते. तर काही मिनिटातच हा मसाला आपला छान परतून तयार झाल्यानंतर यात मी आता हरभऱ्याचं थोडंसं पाणी टाकून पुन्हा मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यानंतर आता यात आपल्याला हे chole टाकून घ्यायचे आहेत आणि हे व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर अशी आणि पटकन होणारी ही chole chi bhaji बनवून तयार होते. यात आता मी चवीनुसार मीठ टाकून थोडीशी कस्तुरी मेथी ही हातावर चोळून टाकून घेते आणि पुन्हा मिक्स करून घेते. जर तुम्हाला थोडीशी अजून ग्रेव्ही हवी असेल तर यात तुम्ही थोडंसं अर्धा ग्लास गरम पाणी टाकून याची ग्रेव्ही बनवू शकतात. पाच मिनटं आता झाकण झाकून घेते. पाच मिनटानंतर बघू शकतात भाजीला छान तेल सुटलेलं आहे. आता यावर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून हे मिक्स करून घेते. तर इथं आपली ही chole मसाला अगदी झटपट बनून तयार झालेली आहे. बघू शकतात अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात ही chole मसाला मुलांना आवडेल अशी आपण आज बनवलेली आहे. यासोबतच आज आपण टंब फुगणारी पुरी कशी बनवतात याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीही नक्कीच बघा. तर इथं आपले मोठ्या सुट्टीसाठी आणि लहान सुट्टीसाठी दोघंही टिफिन रेडी झालेले आहेत, तेही मुलांच्या आवडीचे. तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. रेसिपी आवडली पटकन लाईक करून घ्या. भेटूया नवीन रेसिपीसोबत.